आजकाल मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करून दाखवण्याच्या तयारीत असतात. त्यासाठी त्या मोठी मेहनत देखील घेतात. एखादी गोष्ट ठरवायची आणि मग ती गोष्ट जिद्दीनं पूर्ण करायची असा ध्यास घेऊन त्या प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. पुण्यातील एका तरुणीनं चक्क मोपेड स्कूटरवर तब्बल सहा हजार किलोमीटरचा लेह लडाख असा प्रवास केलाय. पुण्यातील पिंपरी चिंचवड या ठिकाणच्या पूजा ढाकुलकर या तरुणीनं पिंपरी चिंचवड ते स्पिती व्हॅली असा होम टू होम प्रवास तिने सव्वीस दिवसात पूर्ण केलाय. अतिशय थंड असलेल्या चौदा डिग्री सेल्सिअस तापमानात बर्फाच्छादित रस्त्यावरून या तरुणीनं हा प्रवास केलाय. मोपेड स्कूटरवर लेह लडाखच्या विंटर स्पिती व्हॅलीचा प्रवास करणारी पूजा ही देशातील पहिली तरुणी ठरली आहे. आपल्या प्रवासाचा अनुभव सांगताना पूजानं अनेक गोष्टी उलगडल्या.
मी पूजा ढाकुलकर. मी स्पिती व्हॅली अ, ची राईड कंप्लीट केली आहे सिक्स थाउजंड प्लस किलोमीटर्स. त्याच्यामध्ये होम टू होम केलं आहे. मी घरून स्टार्ट केलं, मध्ये वाराणसी केलं, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश, अ, सांगला, हिमाचल प्रदेशमधलं सगळं काही आणि मेजरली तर स्पिती व्हॅलीसाठी होती ती राईड. त्याच्यामध्ये रस्ते स्नोनी कवर्ड असतात फुल्ली, दीड फूट दोन फूट अशी स्नो असते आणि minus fourteen degrees minus fourteen minus fifteen डिग्रीजपर्यंत temperature होतं. त्यामध्ये मी गाडी चालवली आहे बर्फामध्ये, मड स्लजेसमध्ये, वॉटर क्रॉसिंगमध्ये पण गाडी चालवलेली आहे आणि तिथे पेट्रोल पंप पण नसतात, सो मी माझ्या गाडीवर पेट्रोल वगैरे सगळं काही कॅरी केलं होतं. आणि मेन चॅलेंज तर हेच असतं की युजली तिथे गिअरवाल्या बाईक जातात, मोपेड कधीच जात नाही आणि आतापर्यंत कोणी नेलेली पण नाही आहे. मी फर्स्ट होती जिनी मोपेडनी हा अटेम्प्ट ट्राय केला आणि लकीली तो सक्सेसफुल होता.
पूजा सहा हजार किलोमीटरचा प्रवास करून घरी परतल्यावर तिचं जोरदार स्वागत करण्यात आलं. प्रवासाची सुरुवातीपासून आवड असल्यानं पूजानं हा प्रवास देखील लवकर पूर्ण केला. एखादी गोष्ट ठरवली की ती जिद्दीनं पूर्ण करायची, कितीही अडथळे आली तरी न डगमगता आपला रस्ता सोडायचा नाही अशी शिकवण पूजानं आपल्या प्रवासातून सर्वांना दिली आहे. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.